मित्रांनो, हा आहे म्हापसा, म्हापशाचं बस स्टँड आहे. या सगळ्या सिटी बसेस आहेत. सिटी बसेस भरपूर चालतात गोव्यामध्ये. हे पहा, हा मेन म्हापशाचा बाजार सगळं आहे. सुरू होईल. हे पहा, खूप मस्त. तर मित्रांनो, हे आहे आता म्हापशामधून तुम्हाला मी मार्केट दाखवत आलो आणि हे आहे आता सारस म्हणून एक मोठं मैदान आहे आणि गोव्यामधलं म्हापश्यामध्ये. आता इथे आपण बोडगेश्वर म्हणून महाराजांचं एक मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, पुरातन काळातलं, आता बनवलं आहे ते छानपैकी. तर त्यांनाही खूप म्हणजे चप्पल, त्यांचाही चप्पल एक I D आहे, जी वेतोबाची आपल्या चपलेची जशी I D आहे तशी यांचीसुद्धा मी शूट केलं आहे, थोडं तुम्हाला दाखवतो मी. तरी आपण थेट आता जाणार आहे या मंदिरात. हे पहा, समोरचंच मंदिर आहे. हे उत्सव असतो, हा उत्सव झालेला आहे आणि मी दुसऱ्या दिवशी इकडे आलो. ॲक्च्युली दोन हजार तेवीसचा यांचा खूप मोठा उत्सव असतो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे एक त्यांनी अरेंजमेंट केली आहे बघा, खुर्च्या बिर्च्या लावलेल्या आहेत. खूप मोठा फंक्शन असतं इकडं, जागा बी भरपूर आहे इकडे. पण आता आपण जाणार आहोत आतमध्ये मंदिरामध्ये हळूहळू. हे बघा, मी इथे झूम केलेलं आहे श्रीदेव बोडगेश्वर म्हणून, तुम्हाला बोर्ड <clears throat> दिसेल वरती. हे बघा, श्रीदेव बोडगेश्वर संस्थान, हे मोठं ट्रस्ट आहे आणि इथे खूप लांबून लांबून भक्तगण येतात आपल्या समस्या निवारणासाठी. हे बघा, इथे हे चालू आहे. इकडे जी मंडळी उभी आहेत ती सगळे आपले गाराणे घेऊन देवाला सांगतायत की माझा हा प्रॉब्लेम आहे, माझा हा प्रॉब्लेम आहे. तसं तसं तिथे एक ह्या भटजी असतात, ते तिथले गाराणं घालतात आपल्या समस्यांचं निवारण देवा कर म्हणून. मग ते त्यांच्या हिशोबाने ते जसं आपण सांगू तसं ते गाराणं घालून आपल्या देवाला सांगतात गाराणं. <clears throat> तर देव सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो, तुमच्याही करो. तुम्हीही दर्शन घ्या आणि माझा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचवा त्यांना दर्शनाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जसं omi production या यूट्यूब चॅनलवर आजवर प्रेम करत आलात तसंच करत राहा. हे बघा, हे महाराजांच्या चप्पल आणि त्यांचा हा सुंदरसा फोटो मी कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. धन्यवाद, धन्यवाद. कमेंट करा.